नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 1 एप्रिल प्रोमोमध्ये आप्पू आजारी म्हटल्यावर सावली पळतच जाते. हे अस्मी बघते आणि फोन करून सांगते, सावली आत्ताच घराबाहेर पडली, परत घरी नाही आली पाहिजे. ती आता दवाखान्यात जाते. अप्पूची हालत खूप वाईट असते. ती त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, अप्पू तुला बरं लागेल हा? तू काळजी नको करू, विठ्ठल आहे ना आपल्याबरोबर, तो सगळं ठीक करेल. अप्पू डोळे उघडतो. कानू आणि एकनाथला खूप आनंद होतो. जयंती म्हणते, झाला ड्रामा सुरू झाला. या सावळीला तर स्क्रिप्टची पण गरज नसते आणि पोटं इथून तिथून एवढं बोंबलतंय पण उठायला काही तयार नाही. आणि सावळी आली लागलं बोलायला आणि बघायला, नाटकं करतं की काय ते पण कळत नाही. कानू म्हणते, साऊ तुझा पहिलाच गुढीपाडवा आणि बघ ना तुझ्यासमोर काय मांडून ठेवलं. पण मी काय म्हणते, आता आपलं बरं लागलं, तू जातीस का? साऊ म्हणते, आई आपू आणि तुम्हाला सोडून कसं जाऊ? एकनाथ म्हणतो, साऊ आम्ही आहे सगळे इथं, पाहिजे तर तू गुढी उभार आणि परत ये. साऊ मानत म्हणते, उशीर झाला तर नसेल ना? घड्याळ बघत म्हणते, नाही नाही नाही, अजून मुहूर्त टळला नाही. ती आता धावतच घराकडे सुटते. सावलीने हे बघून आसमी घाई करायला लागते. अमृता म्हणते, ही सावली कुठे गेली? आता ती सोम आणि बबलू सगळीकडे शोधत असतात, पण काही केल्या सावली काय सापडत नाही. सगळेच गुढी उभारण्यासाठी बाहेर येतात. सारंग सगळीकडे बघून म्हणतो, सावली कुठे? बबलू म्हणतो, सावली वहिनीला मी सगळीकडे बघितलं पण ती कुठेच सापडत नाहीये. राजकुमार म्हणतो, आता आपण सावलीसाठी थांबायचं का? अमृता म्हणते, घरच्या प्रथेप्रमाणे गुढी ही नवीन जोडप्याने उभारायची असते. तिलोत्तमा म्हणते, ती आता इथे नाही आहे, कारण तिला आपण तिची प्रायोरिटी वाटतच नाही आहे. सारंग म्हणतो, आई अजून थोड्या वेळ वाट बघूया. तिलोत्तमा म्हणते, काही गरज नाही, कारण मला ती मुलगी महत्त्वाची वाटतच नाही. इकडे सावली पळत असते, तेवढेच समोरून एक गाडी येते आणि तिला धडकते. ती येत नाही बघून सारंग म्हणतो, ठीक आहे आई, मी गुढी उभारतो. आता जोडप्याने म्हटल्यावर आसमी लगेच पुढे येते आणि म्हणते, ठीक आहे सारंग, मी तुला मदत करते. सारंग शॉकून तिच्याकडे बघायला लागतो. त्याच्या हातातली गुढी पडायला लागते. तेवढेच सावली पकडते. सारंग हसून बघायला लागतो. अमृता म्हणते, देवाचे पण हेच मनात होतं की गुढी सारंग आणि सावलीच्या हातून उभारायची. सावली वाचून घरी आलीच कशी, याने अस्मी हादरलेली असते आणि तिलोत्तमाचा तर खाडकन चेहरा उतरतो. चंद्रकांत म्हणतो, अस्मी तू जरा मागे येतेस का? ते दोघं गुढी उभारतील. सोम आणि बबलू म्हणतात, चला चला मागे सारखा जरा. आता मात्र अस्मी चांगलीच थोबाडावर पडते. सारंग म्हणतो, सावली चल. आता दोघं मिळून छान गुढी उभारतात. तुम्हाला काय वाटतं, शेवटी देवाच्या जे मनात असतं तेच घडतं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.